श्री गुरुदेव दत्त नमस्कार मित्रांनो तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत एक दिवसाचा पांडुरंग पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा एक भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारले देवा तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस तुझे पाय दुखत असतील तेव्हा तू आता विश्रांती घे मी तुझ्या जागी उभे राहण्याची सेवा करेन त्यावर पांडुरंग म्हणाला ठीक आहे पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस काही झाली तरी बोलू नकोस फक्त हसत उभा राहा पांडुरंगाचे हे बोलणे ऐकून गोकुळने ते मान्य केलं व दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी उभा राहिला तेव्हा तेथे सुरू झाले एक श्रीमंत भक्त देवा मी लाखो रुपयांची देणगी दिली आहे माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे त्यावर तो श्रीमंत भक्त तिथून निघून गेला पण चुकून तो आपले पैशांनी भरलेले पाकिट तेथेच विसरला पण देवाने काहीच न करता फक्त उभे राहण्याचे सांगितले असल्याने गोकुळ त्याचं पाकिट त्याला परत देऊ शकला नाही त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला पुढे तेथे ते एका गरीब भक्ताचे येणे झाले आणि गरीब भक्त म्हणतो पांडुरंगा हा एक रुपया मी तुला अर्पण करतो माझी ही धनाची सेवा स्वीकार कर तसेच नाही मी तुझ्या चरणाशी ठेव माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे देवा माझी बायको व दोन मुले दोन दिवसापासून उपाशी आहेत घराचा अन्ना घरामध्ये अन्नाचा कण देखील नाही माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो तेव्हा त्याला तिथे पैशांनी भरलेले पाकिट दिसते तेव्हा देवाचे आभार मानू तो ते पाकिट घेऊन जातो व आपल्या उपाशी बायकोला मुलांना व इतर गरीब लोकांना अन्न देतो गोकुळ काहीच न बोलता हसत उभा असतो कारण तो एक दिवसाचा पांडुरंग असतो पुढे तिथे एक नावाडी येतो देवाला उद्देशून तो म्हणतो हे पांडुरंगा आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे असे म्हणून तो नावाडीत येथून जाऊ लागला तितक्यात तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तिथे येतो तिथे पाकिट नसल्याचे बघून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याच्या संशयावरून नावाड्याला अटक करतो तेव्हा गोकुळाला गोकुळला फार वाईट वाटते पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभा राहतो जेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो पांडुरंगा हा काय खेळ मांडला आहेस मी काही केलं तरी नाही तरी मला शिक्षा हे एकूण गोकुळचे हृदय गैवरते तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जरी इथे असला असता तरी त्याने काहीतरी केले असते असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून गरीब भक्ताने चोरले आहे त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात तेव्हा नावाडी व श्रीमंत हे दोघे भक्त देवाचे आभार मानून तेथून निघून जातात रात्री पांडुरंग मंदिरात येतो व गोकुळला विचारतो कसा होता दिवस गोकुळ म्हणतो पांडुरंगा मला वाटले होते की इथं उभं राहणं फार सोपं काम आहे पण आज मला कळालं की हे काम किती अवघड आहे हे यावरून कळते की तुझे दिवस हे सोपे नसतात पण देवा मी आज एक चांगले काम केले असे म्हणून तो सारी हकीकत देवाला सांगतो तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतो शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास तुला मी सांगितले होते की तुला कोणालाही काही बोलू नकोस पण तू ऐकले नाही तुला काय वाटले की मी भक्ताच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही गोकुळ मान खाली घालून उभा राहतो पांडुरंग पुढे म्हणतो अरे त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशाच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती त्यामुळे पाकीण्याचा खेळ मला करावा लागला जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील साथा हा कमी होनार होता। त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एक रुपया राहिला होता तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याला त्याने तो मला अर्पण केला म्हणून पैशाचे पाकिट मी त्याला दिले कारण तो पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले आहे त्या नावाड्याने काही चुकले गेले चुकीचे केले नव्हते पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता वातावरण आज खूप खराब आहे लाटा जोराने वाहत आहे या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता व त्याचा प्राण गेला असता म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील व मोठ्या संकटांपासून सुटके पण तुला वाटले की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळे समजू लागलो पण तू सर्व खेळावर पाणी सोडले आणि नेहमी जे होतं तेच आज पण झालं देव मनुष्यासाठी चांगले खेळ असतो पण मनुष्यावर मनुष्य हाच त्याच्यावर पाणी सोडतो मित्रांनो तात्पर्य असं की देव जे काही करत आहे ते फक्त आणि फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे फक्त आपण देवावर विश्वास ठेवून धीर बाळगायला हवा मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि एक सबस्क्राईब श्री विठ्ठलासाठी नक्की